समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस येथील HDFC बँकेच्या सेवा केंद्रात काम करणाऱ्या एका महिलेवर चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली असून स्नेहल सुशांत कोले वयवर्ष 35 राहणार विद्यानगर कॉलनी पलूस असे जखमी महिलेचे नाव आहे. स्नेहल कोले यांनी कार्यालयातील विश्वजित पोपट पिसाळ राहणार पलूस यांच्या विरोधात ऑफिसमध्ये तक्रार दिली होती. याचा राग मनात धरून जुन्या तक्रारीच्या रागातून हा हल्ला केला आहे. विश्वजित पिसाळ यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास विद्यानगर कॉलनी येथील रहिवासी विश्वजित पोपट पिसाळ या संशयित आरोपीने HDFC बँकेच्या सेवा केंद्रात नेहमीप्रमाणे काम करीत असलेल्या स्नेहल कोले यांच्यावर जुन्या तक्रारीच्या रागातून हल्ला चढवला. विश्वजितने आपल्या हातातील चाकूने स्नेहल यांच्या गळ्यावर, हनुवटीवर आणि छातीवर वार केले. त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांना गंभीर जखमी केले. या घटनेनंतर सुशांत अशोक कोले वयवर्ष 37 यांनी पलूस पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून घेत तपासाची चक्रे फिरवण्यास सुरुवात केली असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.